ना आपला बिल्ला बघा, हे पिला आईस पिला पाणी.
नाही पिला के?
नाही पिला का?
नाही पिला.
नमस्कार मित्रांनो, मी Naresh patil तुमचं स्वागत करत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या भावाचा बर्थडे. आता आम्ही सर्व मित्र एकत्र येऊन त्याचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. आता चला डायरेक्टली आपण वाड्यावर भेटू. त्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण की ह्या ब्लॉगमध्ये खूप अशी मजा येणार आहे. काही पार्टी वगैरे काय असेल ते काय करणार ते सर्व काही तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला भेटू पुढे. तर मित्रांनो आता मी घरातून निघतच होतो तर मला आई बोलली जेवायला ये. तर बघू आता आई आता जेवायला बसले.
अरे जेवायला जेवस नाही का?
नाही जेव, मी चालले पार्टीला.
मग तुला नुसते पार्ट्याच पाहिजे.
पार्टी मग आता Birthday बोलले, बर्थडेला जायला नको का? मग आता आईने कसं काय हो पंटूस पंटूस बनले जेवायला, पण आपली जरा पार्टी जोरानं असतं म्हणून मी तर आता पंटूस खायची माझी इच्छा राहिली नाही. रोज रोज काय पंटूस खाणार तुम्हीच सांगा आता.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
आता चला आपण भेटूया पुढे.
A few moments later.
तर मित्रांनो आत्ताच मी वाड्यावर पोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इथं कोण आहे का, कोण आहे इथं तर कोण नाही. हा इथं बघू शकता आपला निकेश भाई. तर निकेश काय चालले,
चिकन रोस्ट करते. चिकन रोस्ट आहे, कलेजी बेटा आहे आणि चिकन जेवण्यासाठी सेपरेट.
काय काय आणले? चिकन, अंडी. म्हणजे आजचा काय प्लॅन काय, काय काय बनवायचे?
आजचा प्लॅन आहे आमचा चिकन रोस्ट आहे दोन किलो, कलेजी बेटा दीड किलो आहे आणि जेवणासाठी सेपरेट एक किलो चिकन वेगळा आहे.
हा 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 असं आहे का?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आमचा बिल्ला, त्याची नजर बघा, तुम्हाला वाटत असेल ही नजर कशा आहे बघा, लय तावान येतो. तुला भेटल भेटल भेटल, सगळं भेटेल तुला, दे आलंच दे. मित्रांनो आता आपला चिकन बनवायचं चालू केलंय, तुम्ही पाहू शकता. ना आपला बिल्ला बघा, हे पिला आईस पिला पाणी
नाही पिला के?
नाही पिला का?
नाही पिला.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपला Birthday बॉय आलेला आहे. आपल्या बैलांना चारा घालायची सुरुवात केली आहे. तर मित्रा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, आपला चिकन बनवून झालेला आहे आणि त्याचसोबत अं, कलेजी बनवायला घेतलंय निकेश यांनी आणि Birthday बॉय देखील बसलेला आहे समोर. थंडी वाजताना सगळी असं बसलेत, तनिष, प्रणय आणि विघ्न्या. आणि चला, आपण डायरेक्टली भेटू आता केक कापताना. चला मित्रांनो, आता Birthday सेलिब्रेट झालेला आहे आणि आता फोटो काढायला घेतले आहेत. तुम्ही बघू शकता
बघू शकता ते.
आमचा फोटोग्राफर. तर मित्रांनो, आपलं अर्ध चिकन रोस्टेड करून झालेलं आहे आणि आपले पोरं पण सगळी बसलेले आहेत थंडा पियाला. तुम्ही बघू शकता. आणि मी पण आता थंडा प्यायला बसतो.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
त्याला नंतर भेटू.
तो टिंगले असं समजतं का त्याला?
मित्रांनो, सगळ्यांच्या डिशा खाली झालेल्या आहेत.
ए सलाड सलाड.
आडी चिल्ली.
ए रे, घेऊन ये.
आडी चिल्ली इन the mix.
आता सेकंड राऊंड आहे, सांग ना सेकंड.
आता आलेला आहे आपला सेकंड राऊंड.
आमचं पोली इकडे कर. ए रिकामी
सगळ्यांच्या डिशा रिकाम्या झालेल्या आहेत.
डालो डालो.
टाकताम तुला काय पाहिजे? आडी चिल्ली मिक्स ना, पापलेट, सुरमा, बागरा. तुला म्हणजे दाबून का आता ना वाजवलो ते आता तुला.
टिंगल विंगल नाही दिसायला नको. कोण कोण आहे दिसायला नको.
पेटा.
हा फक्त मी.
अरे चौका चौका आहे ते.
गावाची आन बान आणि शान बंटी दादा पालघर यांचं इथं स्वागत झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, आपली आता पार्टी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, मी माझा ब्लॉग इथंच एंड करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.